फोंडाघाटात टॅंकर पेटला, चालक ठार. सांगली मिरज ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात इंधन घेऊन येणारा भारत पेट्रोलियम कंपनीचा टँकर फोंडा घाटात दिंडीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर उलटून होऊन अपघातग्रस्त झाला. त्यातील इंधनाला आग लागून भडका उडाला. या घटनेत एका व्यक्तीचा आगीच्या ज्वालामुळे होरपळल्याने मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मृताचे नाव समजू शकले नाही. फोंडा घाटात अवघड वळणावर अचानक चालकाचा ताबा सुटल्याने टँकर उलटला. त्यानंतर टँकरमधील इंधनाने लगेच पेट घेतला. त्यामुळे सायंकाळी 6:30 वाजल्यापासून फोंडा घाटातील वाहतूक ठप्प झाली होती. आग आटोक्यात आणण्यासाठी कणकवली, कुडाळ येथून अग्निशमन बंब मागविण्यात आले होते. या घटनेची माहिती समजताच अपघातस्थळी कणकवली पोलीस रवाना झाले. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी यांनीही ही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले. कणकवली पोलीस ठाण्याचे निरीक्षक मारुती जगताप, उपनिरीक्षक अनिल हाडळ, राजकुमार मुंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली.